जय मल्हार मित्रांनो. असं का फिरत आहे येड्यावानी? येडगीड लागलाय का तुला? हा, असं का फिरत आहे? येडगीड लागलाय का?
तर कसं लागते मला?
हा, मग फिरत आहे की. हा, ते पोट कधीच आत जात नाही. इकडं भेटलं तर इकडं खातोय आणि तिकडं भेटलं तर तिकडं खातोय. ते पोट असं फुगणारच की.
काम नाही ना हो.
थोडं तर लाज वाटतंय का? मग काम करत जा ना. काम नाही म्हणून ते वाढलंय, असं आलंय पोट. काम कर ना थोडं. काम करायचं म्हणजे तर येत आहे धाड. व्यायाम. ए, पाय उचलू नको, पाय उचलू नको. सांगते हो नीट, सांगते हो नीट ऐकायचं. हा हा, नाच नाच नाच. हा हा, नाच तू, नाच रे तू नाच. हा,
इस्त्री मार, असं इस्त्री मारते. बाप तर मारला कसं
मग तिला सांग की रे, माझ्या बापावर कशाला जाता?
इस्त्री मार. नाही तर लॉन्ड्री देतो तुला सगळं. ते लॉन्ड्रीच कपडे कपडे लॉन्ड्री.
हा, माझ्या बापावर कशाला का जाता गुखायला?
इस्त्री इस्त्री मार असं मार, इस्त्री मार असं, असं इस्त्री मार.
हा, मी कशाला मारू स्त्री? त्या भवानीला सांग की, त्या कुत्रीला. तुला आयफोन देते म्हणे, ते देते म्हणे. काल पब्लिकला पण प्रश्न पडलो होतं. पब्लिकला असं प्रश्न पडलं होतं की आयफोन दिलं का नाही तिनं, भटाक भवानीनं. कुठल्या हिला आयफोन देते तिनं? हिला हिचं ह्याचं तोंड तर बघा आधी.
हे बघ, पैसे घेऊन चालले.
हा, ह्याचा तोंड तर बघा आधी. ह्याला आयफोन देते ती. हे फक्त कुत्रा कुत्रा करून ठेवली ती, कारण तिच्या मागं जात आहे असं बॉडीगार्ड. ए, केस धरू नको, केस वाढू नको. जास्त होत नाही का? केस कशाला धरतय? हा, त्या भवानीचं धरायचं.
प्रॅक्टिस घेतो, प्रॅक्टिस.
हा, कशाचं प्रॅक्टिस घेतो?
धरायचं कसं शिकव मला.
हां, मी शिकू? नीट राहा ना, लाईक येतं.
असं
सोड केस. थोडं तर लाज वाटतंय का तुला?
कसं दिसत काय काय
थोडं तर लाज वाटतंय का? काय काय? ए, तोंडावरती येऊ नको, तोंडावरती असं धरलं ना. हा,
असं म्हणलं ना, पाय वर जाते, पाय टाकून
हे हे हे. का बसला बघा. आता कुठं चाललाय काय माहिती. हो का, किती तयार झाले, जीन्स पॅन्ट नवीन आणि नवीन शर्ट घालून. ते पण मी पण इस्त्री मारलं नाही मुद्दाम. मी कशाला इस्त्री मारू तिकडं जायला, तिच्याकडं, त्या कुत्रीकडं जायला. मला याड लागलाय का इस्त्री मारून द्यायला कपड्याला?
हे सगळे इस्त्री मार, इस्त्री मारते, इस्त्री मार.
हा, मला याड लागलाय इस्त्री क करून द्यायला कपड्याला?
हो का तिकडं आता ते हे घातलेलं कपडे पण पटीना आणि ते लॉन्ड्रीचे कपडे घालायला घालायला थांबलं बघायला लॉन्ड्रीचे कपडे आता. हो असं दिलं ना. काय काय आणत ए जास्त होतंय तुझं, जास्त होतंय आता, जास्त होतंय, जास्त होतंय, जास्त नाटक करू नको, तुला सांगते आत्ताच. माझं कशा डोका पडताय. आणि केस वडायचं तुझं काय संबंध? केस वडायचं तुमचं काय संबंध? आ केस माझं केस वडायचं तुमचं काय संबंध?
प्रॅक्टिस प्रॅक्टिस तू सांग, तू सांगितलं का सांग, तू सांगितलं म्हणून असं म्हणून करतो.
कशाचं प्रॅक्टिस? हा ती सांगितले तुला असं कर तिला टॉर्चर म्हणून.
तू सांग.
मी सांगू? बघा कसं बोलताय, थोडं तर लाज आहे का
नंबर येतो की, नंबर येतो की अठ्ठ्याण्णव साठ दोन दोन एक पाठ.
तुला? ना लाज नाही म्हणून तर तसं करतोय ना कुत्र्यावानी. लाजाचा माणूस कसं राहतंय माहितीये का? कोणाकडून बोलून घेत नाही, कोणाकडून ऐकून घेत नाही, स्वतःच्या गुंगामध्ये स्वतः, स्वतःचं काम झालं, स्वतःचा संसार झालं, असं राहतंय. ह्याला ना थोडं पण लाज नाही म्हणून तर असं करतोय.
आता
ए
आता कसं वाटतंय?
सो सोड हात, हात सोड, हात सोड, हात सोड.
आता कसं वाटतंय? मस्ती लय लय बड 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 बड. हं?
मग मी वडवड करणार करणार, मग जायचं तिकडंच राहायचं, माझ्याकडे यायचं नाही.
इस्त्री कशाला मारली नाही सांग
मी कशाला मारू स्त्री? मी कशाला मारू?
बघ.
हा
मार म्हणून असं सारखं इस्त्री पाणी गेलं टाकून इस्त्री साफ करतो, चांगलीच दिसते.
मी कशाला मारू स्त्री? हा मी कशाला मारू स्त्री? मी बायको आहे, समजलं का तुला? मी कशाला हे करू?
तू बायको ते काय हे हरवले ते पण आठवले ना.
ती पण बाहेरवाली, ती बाहेरवाली, मी आतली आहे, समजलं का? ए, कुठलं?
मंदिरात लग्न पण
अ?
आज दिवस चांगला आहे. चाललं.
जा तिकडं, जा की मग. तुला कोण नको म्हटलंय? दिवस तर चांगला असू दे, काहीतरी असू दे, तुझ्यासाठी दिवस चांगला आहे, आमच्यासाठी कुठं दिवस चांगला आहे? छान मस्तपैकी रेडी झालं होतं मी शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी. ह्यानं कुत्रा असं झक मारल्यावर मी व्हिडिओ हे करायला हो आता.
कसलं आहे? तिचा कुत्राच आहे तो, मला माहिती तिचाच कुत्रा आहे तू. मागचं फिरायला असं लुडबुड लुडबुड करायचं कुत्रा. हम्म आत कशाला जातं? लाज वाटतंय का? हा,
आज देवाचं पूजा कोण केल्या?
देवाचं पूजा कोण केलं? तू तू केलं असल, कारण ना तुझं आणि तिचं जोडी असंच राहू दे छान मस्तपैकी, म्हणून प्रार्थना केला असेल देवाला तू. मला काय सांगता? हात सोड, हात सोड, ए बाबा हात सोड. मी पण करू का असं? माझ्या हातात कॅमेरा आहे म्हणून एकच हात आहे, तुझं दोन दोन हात आहे. तुला सांगतो आताच सोड, सोड म्हणतो तुला. ए तुला हसायला लाज तर येतोय का? हा? आता कसं होतंय? आता कसं, आता आता कसं, आता कसं लागतंय, आता कसं लागतंय, आता कसं लागतंय? हं? बरं वाटतंय ना? हं? तुझ्यानंच टांग घाल ना आता डोक्यात, हे नाटकं करू नको.